नमस्कार, मी जागृती भोईर. TitwalaNews मध्ये आपले हार्दिक स्वागत. तर चला पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अपंगांच्या डब्यात घुसखोरी करणाऱ्यांवर आज पुन्हा कारवाई. रेल्वेच्या आरक्षित अपंगांचा डब्बा असूनही अपंगांना त्याचा काही एक फायदा होत नाहीये. अपंग उभे राहून प्रवास करतात, तर जे अपंग नाही ते अपंगांच्या जागेवर बसून अपंगांशी वाद घालतात. त्यातच आता अपंगांच्या डब्यात महिलांची घुसखोरी व दादागिरी वाढलेली आहे. महिला आरपीएफ कमी असल्या कारणाने कारवाई होत नाहीये. त्यामुळे रेल्वेने हे कार्य लवकरात लवकर पार पाडावे, त्यासाठी तात्काळ दंडनीय कारवाई चालू केली पाहिजे. आज तिसऱ्या दिवशीही ठाणे आरपीएफ व महाराष्ट्र सुरक्षा बल यांच्या टीमने senior inspector Ajay Rajput, senior सेवक व इतर स्टाफ व इतर महाराष्ट्र सुरक्षा बल यांनी मोठी कारवाई केली आहे. सदरील कारवाईत पंचवीस ते तीस जणांना कारवाईसाठी नेलंय. यात पाच ते सहा महिलांचा देखील समावेश आहे. त्यामुळे अपंगांच्या डब्यात बसणाऱ्या इतर प्रवाशांची आता काही खैर दिसून येत नाहीये. Bureau report, TitwalaNews, Thane.
उनको क्या दिखा रहे हो मैडम?
चार एक
ये मेरा इलाज चल रहा है, वो नहीं चलेगा, आपके पास कार्ड होना चाहिए।
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली
ये नहीं चलता मैडम, ये कोई नहीं देखता है।
प्लेटफॉर्म क्रमांक
मेडिकल कार्ड देखता है।
प्लेटफॉर्म
अभी नहीं है ना आपके पास, अभी नहीं है ना।
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
चक्कर आते हैं मेरे को ट्रेन में, इसके लिए मैं हैंडीकैप में जा रही हूँ। अब देखिए ना,
अरे सर, भाई इधर बोलो ना, उधर उनको बोल के मतलब नहीं, उनको बोलो.
मुंब्रा वाले और वो सब बीस बीस साल के लड़के लोग हमको अगर इधर सा- साढ़े आठ का निकल गया खाली
नऊ वाजून बत्तीस मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल थोड्याच
साढ़े नौ पौने दस बजे.
नाही, माझी बारा ऑपरेशन आहे, मी कधी चढत नाही. मी बघा एलटीटी तिकीट काढून आले, मला जमत पण नाही. उगाच सात आठशे रुपये घालायला नाही जमत.
कारण
डॉक्टरांना
मी कधी फास्ट नाही येत, फर्स्ट टाइम आली, कारण फर्स्ट सॅटर्डे होता आणि सगळ्या बायका माझ्यावर पडल्या आणि मला ॲक्च्युली लवकर जायचं होतं ऑफिसला, पण मला.
तर ह्या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.